Congress नं ठाकरेंच्या हट्टापुढे आणि रेट्यापुढे सपशेल शरणागती पत्करली. शिवसेनेने या निवडणुकीमध्ये खूप गोष्टीमध्ये बाजी मारलेली आहे. सांगलीसारखा लोकसभा मतदारसंघ आपल्या ताब्यात घेणं हे not a joke. Congress ची शरणागती ही सांगलीतल्या Congress च्या मुळावर उठलेली आहे. त्यामुळे सांगलीत बंड हे काही नवीन नाही की या बंडाचं नेतृत्व प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष स्वरूपामध्ये Vishwajeet Kadam हे करणार आहेत का? Congress इथं खूप डॅमेज होते, भविष्यामध्ये Congress ला हे वजाबाकी भरून काढणं अवघड होईल असा विश्वास पटला तर कदाचित विशाल यांच्या बंडाला सगळ्या बाजूने पाठिंबा मिळू शकतो. तुम्ही बंड केलं, बंड यशस्वी झालं तर तुम्ही हिरो होता, अशी संधी Vishwajeet Kadam यांना Sangli Lok sabha मतदारसंघात आहे. Congress चं चिन्ह असो किंवा नसो, Congress चा जो मतदार आहे तो वसंतदादांच्या घराण्याबरोबर जातो. Vishal Patil हे वसंतदादांचे नातू आहेत, ते थांबणाऱ्यातले नाहीत.
नमस्कार, मी तुषार कलबुर्गी, द पॉलिटिक्सच्या हायपर लोकल या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. महाविकास आघाडीच्या जागा वाटपानंतर सांगली Congress मध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी पसरली. सांगलीची जागा Congress लाच मिळावी यासाठी Vishwajeet Kadam, Vishal Patil यांनी राज्य आणि केंद्रातील नेत्यांकडे प्रयत्न केले, परंतु ही जागा ठाकरे गटालाच गेल्याने Vishwajeet Kadam यांनी पत्रकार परिषद घेतली आणि महाविकास आघाडीकडे सांगलीची जागा Congress ला मिळावी अशी विनंती केली. या पत्रकार परिषदेचा अर्थ काय, यावर बोलण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत दैनिक सकाळ सांगलीचे पत्रकार अजित झळके सर. सर, स्वागत आहे आपलं.
धन्यवाद, thank you.
आज विश्वजीत कदमांनी पत्रकार परिषद घेतली. महाविकास आघाडीने ही जागा अजूनही Congress ला सोडावी अशी विनंती केली. हा अल्टिमेटम नव्हता कुठेही. या पत्रकार परिषदेचा अर्थ काय सर?
नमस्कार. Sangli Lok sabha मतदारसंघामध्ये जो आता ट्विस्ट निर्माण झाला होता तो महाविकास आघाडीचा ट्विस्ट जवळपास संपलाय असं गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती काल महाविकास आघाडीच्या संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये जाहीर करण्यात आलेला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून Chandrahar Patil यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे. जेवढं माझ्याकडे माहिती आहे त्यानुसार त्याच्यामध्ये बदलाची शक्यता अजिबात नाही. त्याचं मुख्य कारण असं की महाविकास आघाडीमध्ये ठाकरे फॅक्टरला अजिबात दुखवायचं नाही असं Congress च्या राष्ट्रीय नेतृत्वाचं म्हणणं आहे. त्यासाठी सांगलीसारखी देशात जी सातत्यानं Congress नं जिंकलेली आहे, गेल्या काळात एकूण 16 वेळा जी जिंकलेली जागा आहे सांगलीची, ती सोडण्याची वेळ Congress वर आली. Congress नं ठाकरेंच्या हट्टापुढे आणि रेट्यापुढे सपशेल शरणागती पत्करली असंही आपण म्हणू शकतो. आणि आता शरणागती पत्करल्यानंतर पुन्हा एकदा महाविकास आघाडीच्या नेत्यांना, Congress च्या नेत्यांना आवाहन करावं की आपण पुनर्विचार करा, हा थोडासा Congress चा केविलवाना प्रयत्न आहे असं मला वाटतंय. अर्थात Vishwajeet Kadam हे राज्याच्या राजकारणातले युवा पिढीतले जाणकार आणि थोडे मुरब्बी होत असलेले नेते आहेत. त्यांच्यासमोर अनेक आव्हानं आहेत. Vishal Patil यांचं नेतृत्व त्यांच्या खांद्यावर आहेच, सोबतीला महाराष्ट्राच्या Congress चं युवा नेतृत्व म्हणून त्यांच्यावर काही जबाबदाऱ्या देखील आहेत. त्यामुळं खरं धर्मसंकट हे Vishwajeet Kadam यांच्यावर जास्त आहे Vishal Patil यांच्यापेक्षा. त्यांना एका बाजूला सांगली जिल्ह्यातल्या Congress च्या नाराज गटाची नाराजी झेलावी लागते आणि दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी आणि Congress चे वरिष्ठ नेते यांच्यासोबत समन्वय राखून या सर्कसमध्ये आपल्याला कसं पार पडता येईल याचंही थोडं भान ठेवावं लागत आहे. आणि त्या पातळीवरती कसरत करताना थोडा वेळ घ्यावा. तापलेल्या वातावरणामध्ये सांगली मतदारसंघातून जे काही लोकांची प्रतिक्रिया येत आहे, जो काही संताप लोकांच्याकडून व्यक्त होतो आहे, तो नेमका कोणत्या दिशेनं जाईल याचा एक कानोसा घ्यावा आणि मग पुढे जावं, असं एक प्राथमिक नियोजन या नेत्यांनी केलेलं दिसतंय. आणि तसाच एक संदेश Vishwajeet Kadam यांनी आजच्या पत्रकार परिषदेतून दिलेला आहे. एक अंदाज घेऊन हे लोक पुढे जातील असं मला या घडीला वाटतंय.
पत्रकार परिषदेच्या आधी Vishwajeet Kadam बंडखोरी करतायत की काय अशा चर्चा होत्या. या पत्रकार परिषदेनंतर या चर्चांना पूर्णविराम मिळाला का? काय वाटतं?
कोणत्याही चर्चेला पूर्णविराम मिळाला असं अजिबात आपण म्हणू शकत नाही, किमान सांगलीमध्ये तर अजिबात नाही. कारण सांगली ही सातत्यानं बंडखोर प्रवृत्तीनं राजकारणामध्ये वागत आलेली आहे. त्यामुळे सांगलीत बंड हे काही नवीन नाही. हे बंड Vishal Patil यांना उमेदवार म्हणून करायचं आहे आणि त्याहून अधिक महत्वाचा विषय Vishal Patil यांच्यासाठी असा आहे की या बंडाचं नेतृत्व प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष स्वरूपामध्ये Vishwajeet Kadam हे करणार आहेत का, हा Vishal Patil यांच्या समोरचा खरा प्रश्न आहे. Sangli Loksabha मतदारसंघाची जी रचना आहे त्याच्यामध्ये पलूस कडेगाव हा स्वतःचा Vishwajeet Kadam यांचा विधानसभा मतदारसंघ आणि जत हा विक्रम सावंत यांचा मतदारसंघ, या दोन ठिकाणी Vishwajeet Kadam यांचा प्रभाव जास्त आहे. या दोन ठिकाणच्या बेरजेशिवाय Vishal Patil यांना बंड उभं करणं तसं आव्हानात्मक आहे. दुसऱ्या बाजूला एक गोष्ट अशी आहे की वसंतदादा घराण्याला राजकीय रिंगणातून बाजूला काढलं जातंय. 2019 नंतर पुन्हा 2024 साली वसंतदादा घराण्याची गेम केली जाते आहे. Vishal Patil यांची उमेदवारी बाद ठरवण्यामागे Sangli Loksabha मतदारसंघाच्या बाहेरच्या शक्ती याच्यामध्ये कार्यरत आहेत, याच्यामध्ये काहीतरी षडयंत्र आहे, अशा एक चर्चांचं वावटूळ वादळ उठलेलं आहे आणि या वादळावरती बंड स्वार होऊ शकतं असा एक विश्वास Congress च्या कार्यकर्त्यांना वाटतो आहे.
तो विश्वास Vishal Patil यांना वाटतोय का, हा खरा प्रश्न आहे. त्यांना तो वाटला तर त्या वादळाला Vishwajeet Kadam यांचं बळ मिळणार आहे का, हेही विशाल यांच्या समोरचा खरा प्रश्न आहे. विश्वजित यांनी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या Vishal Patil यांना ताकद दिली किंवा ग्रीन सिग्नल दिला किंवा राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरच्या नेत्यांनी विशाल पाटलांचं घराणं हे वसंतदादांचं घराणं आहे आणि Congress इथं खूप डॅमेज होतीये, भविष्यामध्ये Congress ला हे वजाबाकी भरून काढणं अवघड होईल असा विश्वास पटला तर कदाचित विशाल यांच्या बंडाला सगळ्या बाजूने पाठिंबा मिळू शकतो. मुद्दा तोच येतो की ठाकरेंना दुखवायचं नाही या मूडमध्ये Congress आहे आणि Congress ची शरणागती ही सांगलीतल्या Congress च्या मुळावर उठलेली आहे, तो खरा प्रश्न आहे. राहतो Vishal Patil यांच्या बंडाचा मुद्दा. त्यांच्यासमोर 3-4 मुख्य काही उदाहरणं आहेत जे बंड कसं करता येईल, कशा स्वरूपात करता येईल. त्याच्यातलं सगळं पहिलं उदाहरण आहे ते 2009 साली जत विधानसभा मतदारसंघामध्ये Congress नं केलेलं एक बंड होतं. त्यावेळी महाआघाडीचं सरकार येणार होतं, सरकार होतं आणि सरकार पुन्हा आलं, पण जत विधानसभेची जागा ही राष्ट्रवादीला दिली गेली, ती Congress ची हक्काची जागा होती आणि त्याच्या निषेधार्थ जत Congress संपूर्णपणे बरखास्त करण्यात आली आणि Congress बरखास्त करून तिथल्या सगळ्या Congress जनांनी भाजपच्या उमेदवार प्रकाश शेंडगे यांचा प्रचार केला. त्या निवडणुकीत प्रकाश शेंडगे यांना निवडून आणलं आणि राष्ट्रवादीच्या विलासराव जगताप यांचा पाडाव केला. पुन्हा Congress स्थापन झाली, पुन्हा Congress कामाला लागली आणि त्या बंडाचं नेतृत्व करणारे आमदार विक्रम सावंत आता Congress चे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. त्यामुळे Congress मध्ये असं बंड केल्यानंतर पक्षातून बाहेर काढलं जातं वगैरे असं काही नाही आहे, कारण Congress ची एवढी साऊंड परिस्थिती राहिलेली नाही की माणसांची वजाबाकी करावी आणि कोण जातोय आणि त्याला हाकलून काढावा, अशी काही Congress मध्ये परिस्थिती नाही. दुसरं उदाहरण आहे Congress समोर आणि विशेषतः Vishal Patil यांच्या समोर, ते त्यांचे बंधू, चुलत बंधू मदनभाऊ पाटील यांचं. 2004 साली मदनभाऊंनी सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीकडे उमेदवारी मागितली होती. राष्ट्रवादीनं ती उमेदवारी स्वतःकडे घेतली नाही. सांगलीतून Congress चे दिनकर पाटील हे उमेदवार झाले आणि मदनभाऊ पाटलांनी सांगितलं, घाबरून बसू नका, चेहरे पडून बसू नका, दरवाजा बंद झालाय तर त्या बंद दारावरती लात घाला, आपण दरवाजा मोडून आत जायचं आहे. त्यावेळी शाहरुख खानचा मैं हूं ना पिक्चर गाजत होता. मदन भाऊंनी नारा दिला, मैं हूं ना, आपण लढायचं आहे, आणि भाऊ त्याच्यामध्ये यशस्वी झाले. ते त्यावेळेला आमदार झाले, Congress चे सहयोगी सदस्य झाले आणि 2008 साली कॅबिनेट मंत्री देखील झाले. तिसरं उदाहरण आहे जे विशेषतः Vishwajeet Kadam यांच्यासाठी खूप लागू होतं, ते म्हणजे कोल्हापूरमध्ये सतेज पाटलांनी केलेलं आमचं ठरलंय नावाचं बंड. राष्ट्रवादीनं 2019 साली धनंजय महाडिकांना उमेदवारी दिली लोकसभेची आणि त्यावेळी सतेज पाटील हे महाडिकांचे खूप कट्टर विरोधक म्हणून समोर आले होते. त्यांनी असं ठरवलं की आपण आघाडीचा धर्म पाळायचा नाही आणि मंडलिक, संजय मंडलिक हे शिवसेनेचे उमेदवार होते, तेव्हा धनुष्यबाण चिन्ह हे उद्धव ठाकरेंच्याकडे होतं. बंटी पाटलांनी स्लोगन तयार केला, आमचं ठरलंय. या ठरलंय मधलं ल जो आहे ल, तर त्या ल चा पाय थोडासा वाढवला आणि त्याला बाणाचं चिन्ह केलं आणि या ठरलंयमध्ये धनुष्यबाण दडला आहे असं दाखवून ते बंड यशस्वी करून दाखवलं. आज सतेज पाटील त्या बंडानंतर देखील Congress चे प्रमुख नेते आहेत. तुम्ही बंड केलं, बंड यशस्वी झालं तर तुम्ही हिरो होता हे सतेज पाटलांनी दाखवून दिले. अशी संधी Vishwajeet Kadam यांना Sangli Loksabha मतदारसंघात आहे असं म्हणायला वाव आहे. अर्थात तेवढं धाडस दाखवणं, Vishal Patil यांना बळ देणं हे विश्वजीत यांच्या राज्यातील मांडणीत किती संयुक्तिक ठरणार आहे याच्याकडे आमचं सगळ्यांचं लक्ष आहे.
सर, कालच Vishal Patil यांनी प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली अशा बातम्या आहेत. या भेटीचा अर्थ काय? Vishal Patil पर्यायांचा शोध घेत आहेत?
Vishal Patil हे वसंतदादांचे नातू आहेत, ते थांबणाऱ्यातले नाहीत असा आमचा तरी आतापर्यंतचा विश्वास आहे. कदाचित ते विश्वासाला तडा जाऊ देतात का काय आता बघावं लागेल. पण Vishal Patil यांची जी मुवमेंट आहे, जी काही मूव आहे, ती बुडत्याला काडीचा आधार म्हणा किंवा युद्धासाठीची सज्जता म्हणा, ते धडपड करतायत, ते हालचाल करतायत. Vishal Patil यांच्या समोर आता मोठं आव्हान आहे, ते त्यांना वसंतदादांचा आणि Congress चा जिल्ह्यातला गट जिवंत ठेवण्याचं. 2019 साली अशीच परिस्थिती उद्भवली होती, Congress कडून जागा काढून घेतली, स्वाभिमानी शेतकरी संघटनेला दिली आणि तेव्हा अस्तित्वासाठी Vishal Patil लढले. 3,44,000 मतं त्यांनी घेतली. वंचित बहुजन आघाडीचा फॅक्टर त्याच्यामध्ये आला, गोपीचंद पडळकरांनी 3 लाख मतं घेतली. 2019चा जेव्हा आपण कॅनव्हास मांडतो, सगळा तो तक्ता मांडतो, तेव्हा असं लक्षात येतं की Congress चं चिन्ह असो किंवा नसो, Congress चा जो मतदार आहे तो वसंतदादांच्या घराण्याबरोबर जातो असं साधारण एक आकडेवारी सांगते आहे. त्याच्यात वजाबाकी जर झाली असेल मोठ्या प्रमाणात तर कुठं झाली, तर गोपीचंद पडळकर हे Vanchit Bahujan Aghadi आणि MIM असे संयुक्त उमेदवार होते. वंचितला MIMचा पाठिंबा होता, त्यामुळे धनगर समाजाचं मतदान अधिक मुस्लिम समाजाचं मतदान अधिक दलित बौद्ध समाजाचं मतदान असा एकत्रित तो फॅक्टर झाला आणि Vishal Patil यांना मोठा फटका बसला. मताधिक्यातला फरक जो आहे तो 1.5 लाखाचा आहे. यावेळी Vishal Patil बंडखोरी करायला जर पुढे आले तर ते 100% हा हिशोब नक्की मांडतील 2019चा. त्यांच्याकडे 3.5 लाखाचं मतदान आहे का, तर अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये आणि तिरंगी लढत झालेली असताना त्यांच्याकडे 3.5 लाखाचं मतदान आहे. आता वंचित बहुजन आघाडीनं पाठिंबा दिला तर त्यांच्या सोबतीला आंबेडकरवादी चळवळीतील जी मतं आहेत ती येतील, ज्यांच्यावरती प्रकाश आंबेडकर यांचा प्रभाव आहे. याशिवाय Chandrahar Patil हा काही जातीवादी फॅक्टरला कुठेही बसणारा चेहरा नाही, कारण तिन्ही उमेदवार मराठा समाजाचे आहेत. त्यामुळं धनगर, ओबीसी आदी जे काही जातीय रचना आहेत त्या या तिघांसाठी समान आहेत. अशा वेळेला तुम्ही कुठल्या मुद्द्यावरती निवडणूक लढवू शकता? आता जो वसंतदादा घराण्यावर अन्याय होतोय, Vishal Patil यांना कोंडीत पकडलं जातंय, कोणीतरी बाह्य घटक सांगलीच्या राजकारणामध्ये ढवळाढवळ करून घराणी संपवत निघालेला आहे, असे काही अंडर करंट Congress च्या कार्यकर्त्यांमध्ये संतापाला वाटा करून देताना दिसत आहेत. या सगळ्या परिस्थितीमध्ये Vishal Patil यांनी हे सगळे करंट एकत्र केले आणि भाजपमधल्या अंतर्गत नाराजीचा फायदा घ्यायचा प्रयत्न केला, ठरवला, तर एक चांगली निवडणूक ते उभी करू शकतात असा विश्वास त्यांचे समर्थक, त्यांचे कार्यकर्ते व्यक्त करताना दिसत आहेत. अर्थात तो विश्वास स्वतः Vishal Patil यांना आहे का याच्यावरती त्यांच्या बंडाचा निर्णय होईल. आत्ताची लढाई ते जिंकण्यासाठी करतायत, लढण्यासाठी करतायत, अस्तित्वासाठी करतायत की थांबतायत, हे सांगली जिल्ह्याच्या Congress साठी खूप महत्वाचं असणार आहे.
तर शेवटचा प्रश्न हायपोथेटिकल आहे, Chandrahar Patil विरुद्ध संजय पाटील अशी समजा दुहेरी लढत झालीच तर Congress मधल्या नाराजीचा तोटा चंद्रहार पाटलांना होईल का?
Sangli Lok sabha मतदारसंघात दुहेरी लढतीची शक्यता नाकारता येत नाही, कारण विशाल पाटलांनी बंड जर नाही केलं तर Chandrahar Patil विरुद्ध संजय काका पाटील अशीच लढत होणार आहे. या लढतीमध्ये Chandrahar Patil यांची जर सगळ्यात कमजोर बाजू काय असेल तर स्वतः उमेदवार म्हणून त्यांचा लोकसभेचा अनुभव खूप कमी आहे. दुसरी अडचणीची त्यांच्यासाठी बाब आहे की त्यांचा जो पक्ष आहे स्वतःचा शिवसेना, त्यांचाही लोकसभा मतदारसंघामधला जो काय संपर्क आहे, जो काय त्यांची मांडणी आहे, जे काही त्यांचा अभ्यास आहे तो देखील कमी आहे. त्यांची सगळी भिस्त असणार आहे ती जयंत पाटील साहेबांच्या राष्ट्रवादी Congress वरती आणि मिळालीच तर मग Congress मधल्या Vishwajeet Kadam यांच्या मदतीवरती असणार आहे. या दोन बेरजा त्यांच्या बाजूने जर भक्कमपणे उभ्या राहिल्या तर Chandrahar Patil यांच्यासाठी ही निवडणूक उभी करणं तसं फार काय अवघड राहणार नाही, निवडणूक उभी राहील. कारण भाजपच्या विरोधातलं जे मतदान आहे ते जवळपास 3 लाखाच्या वरती आहे. याच्याशिवाय मग उद्धव ठाकरे यांच्याविषयी जे काय सहानुभूती पुन्हा निर्माण झाली, कारण सहानुभूतीला थोडासा ब्रेक लागलाय असं साधारण दिसतंय Congress च्या या सगळ्या घडामोडीमध्ये ठाकरे यांनी जी काही भूमिका घेतली त्याच्यामुळे सांगलीमध्ये म्हणाल तर उद्धव ठाकरे यांच्याविषयीची जी सहानुभूती होती ती थोडीशी कमी झालेली आहे, ती पुन्हा निर्माण करता आली. पवार साहेबांच्या काही सभा झाल्या, जयंत पाटील साहेबांनी जर पूर्ण ताकद Chandrahar Patil यांच्या मागे उभी केली, Congress मध्ये समजूत काढायचा प्रयत्न केला गेला तर Chandrahar Patil लढत चांगली देतील. मात्र संजय पाटील यांच्या पराभवाच्या टप्प्यापर्यंत ते वादळ निर्माण करू शकतील का? निवडणूक जसजशी वरती जात जाईल, जशी चढत जाईल तसं याचं अधिक स्पष्ट होत जाईल चित्र. मुद्दा असा आहे की शिवसेनेने या निवडणुकीमध्ये खूप गोष्टीमध्ये बाजी मारलेली आहे. सांगलीसारखा लोकसभा मतदारसंघ आपल्या ताब्यात घेणं हे not a joke.
Congress चा गड त्यांनी ताब्यात घेतलाय. आता विधानसभा जेव्हा लागेल 2024ची तेव्हा ते मिरज आणि खानापूर या दोन विधानसभा मतदारसंघावरती शड्डू ठोकून दावा करतील आणि मला वाटतं की भाजप विरोधी जे मतदान लोकसभेला त्यांना पडेल हे आमचं शिवसेनेचं आहे, या बळावरती शिवसेना इथं वाढीसाठी नक्की प्रयत्न करेल आणि शिवसेनेचे थोडे चांगले दिवस आता सुरू होतील अशी त्यांना आशा लागलेली आहे. अर्थात या सगळ्या घडामोडी Vishal Patil यांचं बंड होतंय का नाही आणि त्या बंडाला Vishwajeet Kadam यांचं बळ मिळते का नाही यावरती अवलंबून असते.
तर आपले खूप खूप आभार. सांगलीचा तिढा आता कोणत्या टप्प्यावर आहे हे समजायला तुमच्या विश्लेषणामुळे मदत होईल. मित्रांनो, तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि the politics या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.